मित्रांनो, बिग साईज साठी आज मी घेऊन आलेलो आहे नाजुका ब्रँडचे पॅन्ट्स. पाहू शकता मित्रांनो, या नाजुका आहेत पण यांचं काम खूप मोठं आहे. पाहू शकतात, ह्या ज्या पॅन्ट्स आहेत, एका पॅन्ट मध्ये मी बसतो मित्रांनो, म्हणजे फुल साईज मध्ये या जीन्स आहेत. माझ्याकडे चाळीस साईज पासून तर शेहेचाळीस साईज पर्यंत असा साईज रेशो आहे. पॅन्टची फिनिशिंग पाहताच तुम्हाला लक्षात येईल. पॅन्टचं नाव नाजूक आहे पण पॅन्टचं काम खूप मोठं आहे मित्रांनो. याच्यामध्ये कलर ऑप्शन येतं, पाहू शकतात, पूर्णपणे अशी फुल लेंथ मध्ये असेल. ज्या ग्राहकांना फुल लेंथच्या पॅन्ट लागतात, उठण्या बसण्यासाठी अशी कम्फर्ट लागते आणि मुळात ज्यांना फिनिशिंग लक्षात येते त्यांनी एस आर क्रिएशनला भेट द्यायची. आजच एस आर क्रिएशनला भेट द्या. दिवाळीच्या कलेक्शन मध्ये बिग साईज मध्ये मी घेऊन आलो असे स्टँडर्ड क्वालिटीच्या पॅन्ट्स. पाहू शकतात कसा आहे लुक. या पॅन्ट्स मित्रांनो तुम्ही टी शर्ट, कॅज्युअल शर्ट कशावरती पण वापरू शकतात. ज्या ग्राहकांना व्हाईट जीन्स पाहिजे, माझ्याकडे बत्तीस साईज पासून तर मित्रांनो शेहेचाळीस साईज पर्यंत व्हाईट जीन्स मध्ये पॅन्ट्स आहेत, ज्यामध्ये मित्रांनो फुल लेंथ मिळेल. तर एस आर क्रिएशन मध्ये फक्त गुणवत्ता मिळते. तर गुणवत्ता पाहण्यासाठी आणि खरेदीसाठी यायचंय एस आर क्रिएशनला, अहिल्यानगरमध्ये पाईपलाईन रोडला, चाफे फरसान शेजारी, मोरे मंगल कार्यालय समोर.